22 नोव्हेंबरचा दररोजचा सकाळचा 10 मिनिटाचा व्यायाम हा आज आपण झोपून घेणार आहे. पोटासाठी, पोटाचा व्यायाम जास्त असणार आहे आज, त्याच्यामुळे झोपून पहिल्यांदा वॉर्मअप करूया. टायमर लावतो 10 मिनिटाचा, मॅडम काउंट करतील. त्याचा वॉर्मअप करूया. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढे घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एनर्जी मात्र गच्च भरली पाहिजे body सकाळी उठलाय कसं फ्रेश पाहिजे बघा. हां, पाठीमागून पुढे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
प्रत्येकानं दररोज व्यायाम करायचा आहे. जे पहिल्यांदा बघतायत, पहिल्यांदाच व्हिडिओ बघून करत असतील तर 7-7 रिपिटेशन करा. याच्या अगोदरचे व्यायाम चालू आहेत. गुडघे गुडघे दुखतात त्यांनी फक्त रोटेशन करायचं नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचं अंतर मस्त बाई कडक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पॉझिटिव्ह राहायचं एकदम. आयास उभं राहायचं साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जंप मारतोय आपण 30. ठीक आहे, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन आहेत त्यांनी 7 ते 10. निवांत बसायचं आहे पहिल्यांदा. निवांत म्हणजे व्यायाम करायचा आहे.
पहिल्यांदा जे नवीन आहेत, पोटात गोळा येतोय त्यांनी जपून करायचं. गोळा यायला लागलाय असं वाटलं की गप एका बाजूला व्हायचं, निवांत उठून बसायचं, गडबड करायचं नाही. हळूहळू पोट कमी करूया. हात खाली, पहिल्यांदा गुडघे बघ. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
20 करतोय.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन आहेत त्यांनी 7च, जरा रेग्युलर आहेत त्यांनी 10, बाकीच्यांनी 12 15 आणि कंटिन्यू करतायत त्यांनी 20. 1. रिलॅक्स व्हायचं. ज्यांना उठता येत नाही त्यांनी उठू नका, नुसतं हात टेकून आहे असं उठा, चालतंय. बाकीच्यांनी हात पाठीमाग घेऊन.
1,
10,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. रिलॅक्स व्हायचं, झोपायचं, डोळं उघडं ठेवायचं. झोपायचं म्हणजे फक्त पडून राहायचं आहे. 2 सेटच्या मधल्या अंतर 10 ते 15 सेकंद ठेवायचं आहे. फक्त काळजी घ्या, नवीन आहे त्यांनी कमी कमी करा, ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघून करा. दुसरा सेट आहे की आहे असा, 2-2 सेट करतोय 20चा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बाकी नवीन आहे त्यांनी थांबा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. रिलॅक्स व्हायचं. आता पुढचा सेट बघा कसा करतो आपण. दोन्ही पायात अंतर, कधी उठताना ज्यांना उठायचं म्हणत त्यांनी दोन्ही पाय लांब घ्यायचे, पुढं शिवायचं. खाली झोपलो की पाय जवळ. हा 10चा सेट असेल हा. पायात अंतर पुढे जाईल तेवढं.
1,
हां,
2, 3, 4, 5, 6, 7,
ज्यांना जमतं त्यांनी, नाहीतर रेग्युलर.
8,
पाय लांब, शेवट.
9,
आता पुढचा सेट घेऊया. प्लँकमध्ये घ्यायचा आहे. 2 सेटच्या मध्ये फक्त आपल्याला 10 ते 15 सेकंद रेस्ट हवे. जे नवीन आहेत, ज्यांना जमणार नाही त्यांनी हाताचा आधार घ्यायचा आहे. ठीक आहे. ह्या हातावरती अप्परचा बॅलन्स, बाकीचा पायावरती असतोय. पण नवीन आहेत त्यांनी जमत नसेल तर हात टेका आणि हा बाजू, ही बाजू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
<coughs> नवीन आहेत त्यांनी हात टेका, बाजू दुसरी.
जमत नसेल तर काय काय नाही करायचं, मग हळूहळू. ठीक आहे. हां, स्टार्ट. हात पुढे टेकायला तर चालतोय असा. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता सगळ्यांना जमल, कोणी नाही म्हणायचं नाही. रेस्ट घ्या. हा पाय आणि हा क्रॉस घ्यायचं, इथली पूर्ण बाजू दोन्ही. ओके. हां,
स्टार्ट.
नवीन आहेत त्यांनी कमी घ्या. चला. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
बाजू दुसरी. मजा घ्या, व्यायामाला कष्ट म्हणून करत बसू नका. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता बघा, ज्यांना जमणार नाही पहिल्यांदा करतात त्यांनी थांबून करायचं, किंवा मग एक पाय असा करायचा, एक पाय. आपण दोन्ही पाय करणार आहोत, गोल फिरणार आहे, म्हणजे स्वतः पोते आपली आरती केल्यागत करायची आहे. ओके. हां,
1,
1, 2.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मजा येते बघा, मस्त आहे, स्थान पडते बघा. पाय गुडघ्यात ताट आहेत. जे पहिल्यांदा करतात त्यांनी एकदम करू नका. आत्ता लय भारी वाटेल, body गरम झाल्या, उद्या त्याला दुखणार आहे. 4-5 रिपिटेशन घ्या, थोडी रेस्ट घ्यायची. आता उलट्या दिशेने. एवढा 10 मिनटं झाली, पण आपण नेहमीप्रमाणे वेळ वाढवणार आहोत. बऱ्याच जणांची मागणी आलेली आहे, पण पोटाचं असल्यामुळं फक्त 3 मिनटं वाढवतो. स्टार्ट करूया. 3 मिनिट लावलं. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आता थोडा नवीन ॲडव्हान्स असतात रोजच्यापेक्षा. ज्यांना शोल्डर हात दुखतात त्यांनी जपून तर काय करायचं आहे, इथंच बसायचं ना असं. जे नवीन आहेत त्यांनी असं, बाकीच्यांनी जे जुने झालेत body पूर्ण वर उचलायची आहे. ओके, आणि 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन आहेत त्यांनी 5-7 करा, बाकीच्यांनी 20 काउंट करा दोन्ही मिळून.
व्यायामाला मात्र अजिबात कारण सांगायचं नाहीत. व्यायामाला सुरुवात करा, जमतंय, सगळं शक्य आहे. ठीक आहे. दोन्ही हात होल्ड करायचं, 20 काउंट. मॅडम काउंट करतील. मॅडम मिडियम करायचं काउंट, पळवायचं नाही लय लय, हा स्लो पण नको. ओके, 1 2 3 अप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी 10पर्यंत. पाय स्ट्रेट, हात स्ट्रेट, body अप. बाकीच्यांनी थांबा. मॅडम काउंट कंटिन्यू. जुने झाले त्यांनी 20.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स. भारी वाटतंय नाही सगळ्यांना? बारीक व्हायचं आहे, पोट घालवायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. फक्त व्यायामाला कारणं अजिबात सांगायची नाहीत. सुरुवात करा, बसून, झोपून, खुर्चीवर बसून. कारणं सांगायचं नाही. gym ला या म्हणत नाही, gym लावलीच पाहिजे पण म्हणत नाही. आता फक्त पाय वर खाली करायचं. ज्यांना लोड आहे त्यांनी फक्त एवढंच करा असं, बाकीच्यांनी 20 काउंट करायचे आहेत. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लोड वाटत असेल तर कमरेच्या खाली हात घातले तरी चालतील. नवीन लोकांनी 6 ते 7, जुनी बऱ्यापैकी झाले 10-15 दिवसाला करतायत त्यांनी 10, बाकीच्यांनी बंद 12, 15 आणि रेग्युलर करणाऱ्यांनी 20. 1. आता पोटाचा पास करतोय आपण, स्ट्रेचिंग करतोय. ठीक आहे, म्हणजे पोटाचा पण ताण निघाला पाहिजे. पूर्ण वर या.
1,
3 ते 4 करतोय.
2, 3,
4.
4.
आता बघा 3 मिनिट आपले झालेले आहेत. हां, नॉर्मल जेवढं शक्य तेवढं फक्त पाठीमाग पडा, शक्य तेवढं. बस, हे 2-3 वेळा करा आणि मस्तपैकी रिलॅक्स व्हा. <clears throat> सगळ्यांनी व्यायामाला सुरुवात करा, कुटुंबाला पण व्यायाम करायला शिकवा. आता तुमचं बघून कुटुंबही संपूर्ण कुटुंब व्यायाम करत असेल याची अपेक्षा बाळगतो. पण व्यायामाला कारणं अजिबात सांगायचं नाहीत. सगळ्यांना शक्य आहे. सर्वांनी व्यायाम करा, डेली व्यायाम करा, न चुकता व्यायाम करा. अजून तुम्हाला काय व्यायाम पाहिजे असेल तर अजून सांगा. 5चा व्हिडिओ आहे, 4ला बनवू, काही करू, पण कारणं मात्र सांगायचं नाही. दिवसभरात जमल तेवढा मी वेगवेगळे व्हिडिओ टाकतो आणि फक्त अपलोड करा आणि सर्वांना शेअर करा मराठी लोकांना आपल्या. ओके, धन्यवाद.